नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण कमीत कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या टिफिनसाठी भाज्या बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवली आहे. आपल्याला आता तेल घालायचं आहे 2 ते 3 चमचे अंदाजे. मस्त असं तेल गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी घालायची फोडणीला. आपल्याला अगदी कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या भाज्या दाखवलेल्या आहेत मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असं तेल गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला. या ठिकाणी मी बारीक चिरून घेतलेला लसूण घातलाय, तुम्ही इथं लसूण ठेचूनही घेऊ शकता. त्यानंतर 2 बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. कांदा मस्त आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता लसूण भाजला की छान असा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला सोनेरी कलर यायपर्यंत. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं जेणेकरून कांदा आपला पटकन भाजला जातो. मस्त असं कांदा भाजला की आपण यामध्ये आता मसाले घालणार आहोत. अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आहे, बघा तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. इथे मी काळा मसाला घालते साठवणुकीचा, तुमच्याकडे जो मसाला आहे तो तुम्ही घालू शकता. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, हळद घालायची अर्धा चमचा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी मसूरची डाळ भिजत घातली होती एक अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये, तर ती घालून घ्यायची. जर तुम्हाला खूप घाई असेल तर एक 5 मिनटं तुम्ही ही डाळ पाण्यामध्ये शिजवून घ्या. खूप पटकन शिजल्या जाते ही मसूरची डाळ. आपल्याला आता ही छान मिक्स करून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातलं की परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक बारीक गॅसवरती 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पाणी न घालता. पाणी घालायची गरज नाही आहे, वाफेवरच शिजवायची ही डाळ. खूप पटकन शिजल्या जाते आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. खूप छान लागते खायला तर अप्रतिम. आणखी एकदा मी याला हलवून घेते आणि परत एकदा एक 2 ते 3 मिनटं आपण याला वाफेवर शिजवून घेणार आहोत, म्हणजे छान मऊ डाळ शिजल्या जाते. तुम्ही ऑफिससाठी टिफिन देत असाल किंवा मुलांना स्कूलमध्ये देत असाल तर अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. मस्त अशी आपली मसूरची डाळ तयार झालेली आहे. डाळ कांदा बघू शकता, छान डाळ शिजलेली पण आहे. तर नक्की ट्राय करून बघा. मसूरचा डाळ कांदा तयार झालेला आहे. बघा किती छान एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता वरून आपण कोथिंबीर घालणार आहोत थोडीशी. मस्त असा डाळ कांदा तयार आहे. तर आपण नेक्स्ट दुसरी भाजी बघणार आहोत. इथं पालक स्वच्छ निवडून घेतलेली आहे मी आणि आपल्याला पालक बारीक चिरून घ्यायची अशा पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक चिरायची आहे.
आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर चिरून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचे 2 ते 3 चमचे अंदाजे. आपण इथं पालकची सुकी भाजी बनवणार आहोत. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. आता यामध्ये आपण आता हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालणार आहोत. या ठिकाणी हिरवी मिरची जर बारीक करून घातली ना तर भाजी आणखी छान होते टेस्टला, पण जर मुलं भाजी खात असतील तर बारीक चिरून घाला, कारण की मुलांना तिखट भाज्या खाल्ल्या जात नाहीत. यामध्ये मी आता बारीक चिरून घेतलेला लसूण घातला आहे. तुम्ही लसूण इथे बारीक कुटूनही घालू शकता. इथे आपल्याला लसूण छान भाजून झाला की इथे एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घ्यायचा आहे. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी मूग डाळ भिजत घातलेली होती ती घालून घेते. ही डाळ मी रात्रीच भिजत घातली होती. जर तुम्हाला सकाळी टिफिनला भाजी बनवायची असेल तर रात्री मूग डाळ तुम्ही भिजत घाला, म्हणजे आपल्याला भाजीसाठी छान भिजल्या जाते मूग डाळ. जर विसरला असेल तर एक 10 मिनटं गरम पाण्यामध्ये शिजवून घ्या, म्हणजे डाळ छान शिजल्या जाते. आता इथं मी स्वच्छ पालक धुवून घेतलेली आहे. डाळ घालून घेतली की आता धुतलेली पालक आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायची आणि छान अशी मिक्स करायची आहे. अगदी कमी वेळामध्ये पालकची भाजी तयार होते आणि खायला तर खूप छान लागते. जर तुमची मुलं पालक खात नसतील तर अशा पद्धतीने एकदा पालकची भाजी करून बघा, त्यांना कळणार सुद्धा नाही की पालकची भाजी आहे, इतकी छान होते. चवीनुसार मीठ घालायचे, परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. कांदा घातल्यामुळे मस्त अशी भाजीला टेस्ट येते. तर अगदी कमी वेळामध्ये आणि पटकन होणारी ही पालकची भाजी आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. एक 5 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर भाजी वाफ काढून घ्यायची. आता आणखी एकदा हलवून घेते मी परत एकदा. बघा तुम्ही 5 मिनटं झाल्यानंतर छान अशी मिक्स करायची आहे. डाळही छान शिजल्या जाते. जर यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा कूट घालू शकता, आणखी भाजी छान लागते जर शेंगदाण्याचा कूट घातला तर. तर आणखी एकदा एक 5 मिनटं मी बारीक गॅसवरती ही भाजी वाफलून घेते. बघा तुम्ही मस्त अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. डाळ पण छान शिजलेली आहे. अगदी कमी वेळामध्ये ही पालकची सुकी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता मस्त अशी पालकची सुकी भाजी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. ह्या ज्या मी भाज्या दाखवलेल्या आहेत त्या अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या भाज्या आहेत. आता आपण 3 नंबरची भाजी बघणार आहोत कोणती बनवायची ती. इथे मी घेवड्याची भाजी बनवणार आहोत. इथे घेवडा मी निवडून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवायची आणि जो आपण निवडून घेतलेला घेवडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कढईमध्ये घालून आपल्याला भाजून घ्यायचं एक 5 मिनटं मीडियम गॅसवरती.
मस्त असा भाजून घ्यायचा म्हणजे भाजी खूप छान होते. डायरेक्ट भाजी न करता अशा पद्धतीने भाजून घेतला की भाजीला चव तर अप्रतिम लागते. बघा याला मीडियम गॅसवरती एक 5 मिनटं मी परतून घेते छान असं. थोडंसं तेल घालायचं एखादा चमचा आणि मस्त अशी तेलामध्ये आपल्याला ही घेवड्याची शेंग परतून घ्यायची अशा पद्धतीने. छान अशी भाजून घेतली की भाजी खूप छान होते. बघा अशा पद्धतीने मी घेवड्याची शेंग भाजून घेतलेली आहे. आता याला आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये तेल घालायचे, जिरे मोहरी घालायची फोडणीला. मस्त असं जिरे मोहरी मस्त तडतडली की आपण यामध्ये आता बारीक केलेला लसूण घालायचा आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता, कमी जास्त जे तुमच्याकडे मसाले आहेत ते. इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे. काळा मसाला घालते, 1 ते 1.5 चमचा घालते मी. आणि छान असं मिक्स करून घेऊयात. आणि जी आपण भाजून घेतलेली घेवड्याची शेंग आहे ती परतून घ्यायची आता आपल्याला यामध्ये घालून. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये ह्या भाज्या खूप छान तयार होतात. टिफिनसाठी तर खूप मस्त भाज्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचे आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालते. मस्त असं मिक्स करायचं आहे आपल्याला कूट घातला की शेंगदाण्याचा. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. बघा मी असं थोडंसं पाणी घातलेलं आहे, खूप जास्तही नाही, अर्धाभर कप पाणी घातलेलं आहे बघा तुम्ही. तर आपल्याला बारीक गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनटं आपण याला आता झाकून शिजवून घेणार आहोत. 10 मिनटं झाल्यानंतर परत एकदा आपण ही भाजी हलवून घ्यायची आहे आणि परत एकदा एक 5 मिनटं झाकून ठेवायची आहे. म्हणजे भाजी मस्त एकदम मऊ शिजल्या जाते आपली. ह्या भाज्या ज्यावेळेस आपण सुक्या भाज्या बनवतो त्यावेळेस शक्यतो मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवरतीच बनवायच्या, म्हणजे चव पण खूप छान होते आणि भाज्या खूप छान लागतात बारीक गॅसवरती भाज्या केल्या तर. बघा तुम्ही आपली भाजी छान शिजलेली आहे. मस्त अशी घेवड्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे.
नक्की ट्राय करून बघा, अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण दुसरी भाजी बनवूयात या ठिकाणी. तर इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. इथे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला थोडासा. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे अशा पद्धतीने. लसूण तुम्ही ठेचूनही घालू शकता, काही हरकत नाही. मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. आता या ठिकाणी 2 बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत बघा मी. कांदा थोडासा जास्त घालायचा आणि मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत कांदा भाजून घेणार आहोत आपण. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशा पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा करपवायचा नाही. ज्यावेळेस आपण सुक्या भाज्या करतो ना त्यावेळेस कांदा थोडासा सोनेरी कलर येईपर्यंतच भाजायचा आहे. अशा पद्धतीने कांदा आपला भाजून तयार आहे. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे अशा फोडी करून घ्यायचेत थोड्याशा मोठ्या साईजच्या, त्या घालून घ्यायचेत आणि छान असं मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मस्त अशी पटकन होणारी आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे, पिवळी बटाट्याची भाजी. ही भाजी तर सगळ्यांना खूप आवडते. बघा तुम्ही, अगदी कमीत कमी वेळामध्ये ह्या भाज्या तयार झालेल्या आहेत. छान अशी मिक्स करून एक 5 मिनटं परतून घ्यायची आणि कोथिंबीर घालायची थोडीशी वरून. ही भाजी शिजवायची गरज नाही आहे, कारण की बटाटा आधीच शिजलेला असतो, त्यामुळे फक्त 5 मिनटं परतायची आपल्याला मीडियम गॅसवरती. छान अशी भाजी तयार झालेली आहे बटाट्याची. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.